दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण बऱ्याच वेळेस आपल्या तब्येतीचं, आपली तब्येत बिघडते, आपण डॉक्टरकडे जातो. कधीकधी आपण वजन वाढलं जातं, कधीकधी पोटाचा काही त्रास होतो आणि अशा वेळेस सर्वात प्रथम एक गोष्ट डॉक्टर आपल्यालाच सांगतात, ती म्हणजे तुमच्या जिभेवर ताबा ठेवा, तुमच्या जिभेवर कंट्रोल करा, कमी खा. आणि ह्या सर्वांचं एकच उद्देश असतो की जिभेवर कंट्रोल करा, तुमची जीभ ताब्यात ठेवा. आणि आपल्या जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा असंच आहे बघा, की जर आपण जिभेवर ताबा ठेवला नाही तर आपलं सर्व आध्यात्मिक जीवन खराब होऊन जातं. कारण जीभ जी आहे ही आपलं सर्व शरीर कंट्रोल करते. कारण आपण जे वाईट बोलतो ते अंतःकरणातून बाहेर येतं आणि अंतःकरणातून ज्यावेळेस ते बाहेर येतं त्यावेळेस आपण पाप जे आहे हे आपण आपल्या जीवनामध्ये वाढवतो. आणि ज्या वेळेस आपण त्याबद्दल बोलत नाही तर त्यामुळे किंवा त्याचा विचार करत नाही तर ते जे पाप आहे ते आपल्या अंतःकरणामध्ये वाढतच जातं आणि अशा वेळेस मग ते जिभेवाटे बाहेर पडतं. बघा, याकोबाच्या पत्रात 3ऱ्या अध्यायामध्ये आपण काय बघतो, जेम्स चॅप्टर 3 ह्यामध्ये जिभेविषयी सांगितलेलं आहे की जीभ ताब्यात ठेवण्याविषयी त्याबद्दल सांगितलेलं आहे. कारण जीभ आपल्याला पूर्णपणे विटाळते आणि जेव्हा आम्ही वाईट विचारांना दाबून ठेवत नाही किंवा त्याबद्दल बोलत नाही की हे वाईट आहे, ते वाईट विचार शेवटी आपल्या मनामध्येच राहतात आणि मग आपल्या मनामध्ये ते वाढत जातात. बघा, नीतिसूत्र याचा 13वा अध्याय 3रं वचन काय म्हणतं बघा, Proverbs chapter 13 and verse 3, जो आपले तोंड सांभाळतो तो आपला जीव राखतो. तोंड सांभाळल्याने मनुष्य आपला जीव राखितो. बघा, याचा अर्थ जीभ ही किती महत्त्वाचा अंग आहे. आपण असेही म्हणतो की जिभेला कोण आळा घालू शकतो? आपण जिभेला नाही कंट्रोल करू शकत आणि आपण प्रयत्न करतो पण जमत नाही. बघा, याकोबाच्या पत्रात सुद्धा हे म्हटलेलं आहे, James chapter 3 and verse 8, याकोबाचं पत्र 3रा अध्याय आणि 8वं वचनामध्ये सुद्धा हे म्हटलं आहे. बघा, परंतु मनुष्यापैकी कोणीही जिभेला वश करायला समर्थ नाही. येस, बरोबर आहे हे. परंतु ज्या वेळेस आम्ही आमची जीभ देवाच्या ताब्यात देतो, परमेश्वराच्या ताब्यात देतो, त्यावेळेस तो आम्हाला मदत करतो. मनुष्याला शक्य नाही, परंतु देवाला सर्व काही शक्य आहे. आपली जीभ आणि आपले विचार जे आहेत हे देवाच्या स्वाधीन करा.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 141 आणि तिसरं वचन, Psalm 141 and verse 3. हे परमेश्वरा, माझ्या मुखावर पहारा ठेव, माझ्या वाणीचे द्वार सांभाळ. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.